आज आपण अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये होणारी बटाट्याच्या किसापासून भाजी बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. इथे एक बटाटा वरचे साल काढून घेतली आहे, ती आता किसणीने किसून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहे. त्यामधला स्टार्च हा पूर्ण निघाला पाहिजे यासाठी. इथे बघू शकताय किसलेला बटाटा आता छान पाण्यामध्ये धुवून आणि हाताने छान पिळून यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, एक वेळ नक्की ट्राय करून बघा. इथे आता बटाट्यामधलं सर्व पाणी इथे हाताने असं छान पिळून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे पॅन गरम केलं आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे. नंतर मोहरी आणि जिरं हे छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. त्यासोबत लसूण असा जाडसर ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, धना पावडर सोबतच लाल मिरची पावडर. आता पिळून घेतलेला बटाट्याचा किस आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि सर्वत्र छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला पूर्ण बटाट्याच्या किसाला लागला पाहिजे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. या भाजीमध्ये तुम्हाला पाण्याचा वापर करायचा नाहीये. मीठ घातल्यानंतर आपोआप बटाट्याच्या किसाला पाणी सुटतं आणि त्यामध्येच ही भाजी सर्व छान शिजून तयार होते. आता मीठ घातल्यानंतर हे आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि साधारण एका मिनिटासाठी असंच हे वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर मधू झाकण काढल्यानंतर परत एक वेळा परतवून अजून एक मिनिटभर ही वाफ काढून घ्यायची आहे. त्यासोबत यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. मी अगदी लहान मुलासाठी करत आहे, त्यासाठी यामध्ये कांदा टोमॅटो वगैरे घातलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये कांदा टोमॅटो हे देखील घालू शकता, त्याने देखील छान चव येते भाजीला. अगदी सकाळच्या घाईमध्ये पटकन होणारी अशी रेसिपी आहे. आवडली तर लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. तयार झालेली आहे आपली बटाट्याच्या किसाची भाजी.